नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत प्रसादाचा shira. आजचा shira हा परफेक्ट प्रमाण घेऊन आज आपण बनवणार आहोत प्रसादासाठी. खूप छान होतो आणि खूप झटपट तयार होतो. खूप टेस्टी लागतो हा shira. फक्त प्रमाण एकदम बरोबर पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी तूप, 1 वाटी दूध घेतलेलं आहे, ड्राय फ्रूट्स आणि इथे खडीसाखर घेतलेली आहे मी. आपण साखर नाही वापरणार, आपण खडीसाखर वापरणार आहोत. रवा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे अगोदर. एका वाटीचंच प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. या प्रमाणात जर तुम्ही प्रसादाचा shira केला तर तुमचा shira कधीच बिघडणार नाही. अगोदर आपण तूप न घालताच आपण रवा चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे, तेव्हाच आपला shira छान होतो. जेव्हा रव्याचा खमंग वास येईल तेव्हाच आपण यामध्ये तूप घालणार आहोत थोडंसं. कमी गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण जी खडीसाखर घेतली होती ती खडीसाखर पाण्यात टाकून आपण ती उकळी काढून घेणार आहोत, म्हणजे विरघळून घ्यायची आहे खडीसाखर. खडीसाखर विरघळायला वेळ लागतो म्हणून पाण्यामध्ये टाकणार आहोत आपण. रवा आपला छान भाजलेला आहे. आता तूप घालूया. 2 ते 3 चमचे तूप अगोदर आपल्याला घालायचं आहे. रवा आपला छान भाजलेला आहे, बघू शकता खूप छान वास येत आहे. आता आपण हा काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये राहिलेलं तूप घालायचं आहे आपल्याला आणि ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडतील तसे तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. मनुके घालायचे आहेत. मी इथे काळे मनुके घातलेले आहेत.
तुपामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. खूप छान तळलेले आहेत, बघू शकता, मनुके आपले फुगलेले आहेत छान. आता आपण रवा घालूया, भाजलेला रवा. आपण जे दूध घेतलं होतं ते आता आपल्याला घालायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला एकदम कमी गॅस करायचा आहे, तेव्हाच आपल्याला हे दूध घालायचं आहे. कमी गॅस करून आपल्याला दूध घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाही, अजिबात गाठी होत नाहीत आपल्या. बघू शकता एकदम कोरडा झालेला आहे. राहिलेलं दूध घालूया. विलायची पूड, खडीसाखरेचं पाणी घालायचं आहे. आपण साखर वापरलेली नाही. तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. तर थोडा वेळ आपण ठेवूया गॅसवर. राहिलेले थोडंसं तूप घालूया वरून. आपला प्रसादाचा shira तयार आहे. खूप छान झालेला आहे, बघू शकता, खूपच टेस्टी होतो. या प्रकारे प्रमाण घेऊन तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.